चालल्या बा चालला एक होता आणि मी मी बी पोरगीच होती. चुलत्याचं पाणी एवढं लोण्याचं गोळं द्यायचं आणि म्हातारी बाहेर गेली की असं बिचारायला मारायचं.
होय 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 पहिलं लय होत.
हो, पण त्या नाही आमच्या आजीनं कवा दिला, इथं नांदा आल्यापासूनच.
कोणत्या वेळेला
हं.
एवढी साखर बी नव्हती कुठं.
चहा प्यातच नाही का?
आता आता आता
नाही घेते का आता.
आता घेताय काय? बर. आजी सत्तर दुष्काळ, बहात्तरच्या दुष्काळामध्ये काय परिस्थिती होती दुष्काळात? जाणवत आहे का दुष्काळ बहात्तरचा?
होय.
काय होतं त्यावेळेस?
काय आता तेवढं काय आपल्या लक्षात राहत.
नाही, खाणं पिणं कसं होतं काय? काय नव्हतं मिळत?
खाण्यापिणं झाक होतं आमच्यात, आम्हाला
होतं
त्यांना कसे
नाही कमी पडलं कवा.
नाही का?
शेती असल्यावर.
हा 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 शेती होती.
शेती असल्यामुळं का? बर. बर.
आता बापाचा तिकडून टेका होता.
बर.
बापाने एकदमच पाच पोती ज ज्वारी आणून टाकली आणि घराच्या बाहेर जायचं नाही.
जायचं नाही.
हा, आपल्या गा घरात पोरं ठोरं एवढी हे होते.
बर. हां.
ते धाकटा मनाचा पाच महिन्याचाच होता पाळण्यात.
हां. बर.
हो, मालक वारला.
हं. कधी वारले मालक?
मालक मस्त दंडे वारलं, काय माझ्या ध्यानात राहतंय.
नाही का?
शाळा नाही काय नाही आपल्याला.
नाही.
हां हां.
बर.
तेव्हा लय शाळाची लचकत नव्हती माणसासनी.
सोयी बी नव्हत्या ना, जायला बी चालत जायचं.
हा, नाही आमच्या तिथं माहेरात जवळच आहे त्या गावातच.
बर.
खुरच माहेर आहे.
बर. पोरं चांगली सांभाळतात का नातू ही?
होय, सांभाळते ती, काय करते ती नाही सांभाळत.
बर.
कोण सांभाळायचं त्यांच्याशिवाय?
आता आंघोळी काय तुम्ही स्वतःच करताय का?
हो, स्वतःच करायची. दिलं सुनानी पाय त्यांच्या त्यांच्या कामाला गेली म्हणजे गेल्या.
बर.
पण होय, जेवण देते त्या, नाही तर आपली घ्यायची ती गेल्या कामाला तर घ्यायच्या हातानं खायची.
टायमाला जेवणही मिळतंय. हं. हेच.
हं.
हं.